नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आजपासून मी एक नवीन वेगळा ग्रुप तयार करत आहे. 40 ते 60 या वयोगटातील जे विधवा, विधूर महिला, घटस्फोटित आहे, तर त्यांच्यासाठी एक स्पेशल मोफत ग्रुप पण चालू करत आहे. आणि या मोफत ग्रुपचं जे काम आहे, विनोद खैरनार हा मुलगा बघणार आहे. त्याचा नंबर 9834099036. तसेच काही अडचणी आल्यास माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर आहे 9403414087. या 40 ते 60 वयोगटातील जे घटस्फोटित विधूर महिला आहे, पुरुष आहे, त्यांच्यासाठी फक्त महिलांना मोफत सेवा आहे. पुरुषांकडून नावनोंदणी फी आहे, ती काही फारशी जास्त नाही, 5,000 रुपये एक फी आहे. जर लग्न जमलं तर आनंदाने, जमल्यानंतर 5,000 रुपये, सुरुवातीला 5, म्हणजे टोटल फी किती? 10,000 रुपये. ज्यांना आधाराची गरज आहे त्यांनी कमीत कमी 5,000 रुपये भरून नावनोंदणी करायची. आणि राहिला महिलांचा प्रश्न, त्यांच्याकडून कुठल्याच प्रकारची फी घेतली जाणार नाही. ज्या महिला नातेवाईकाला किंवा भावकीला सांगू शकत नाही की मला आता माझ्याकडून काम होत नाही किंवा मला आधाराची गरज आहे, मी या वयामध्ये मुलाचं मुलीचं लग्न झाल्यानंतर मी काय करू, आणि सांगावं तर आपला समाज नाव ठेवेल, भावकी नाव ठेवेल, नातेवाईक म्हणतील या वयात लग्न करायचं, अशा अनेक समस्येनं ग्रासित ज्या महिला आहे, ज्यांना इच्छा आहे पण हिंमत नाही, त्यांनी अगदी सक्का भाऊ समजून माझ्याशी संपर्क करावा. तुमची माहिती यूट्यूबला, इन्स्टाला, फेसबुकला कुठंही लीक होणार नाही, ही गॅरंटी देतो. हां, तुमची माहिती मी फक्त अशा व्यक्तीला देईन ज्यांची तुमची एकमेकांची पसंती आहे. तुमचा जर इच्छा असेल त्यांना फोटो बायोडाटा शेअर करायचा तर त्यांच्यापर्यंत वैयक्तिक नंबरवर फोटो बायोडाटा माहिती दिली जाईल. मग अशी गोपनीय माहिती ठेवून तुमच्या योग्यतेचे स्थळ जर तुम्हाला आवडले तरच तुम्ही त्यांच्याशी लग्न करा. मी निस्वार्थपणे कुठलाही हेतू न ठेवता आणि चांगलं स्थळ कसं देता येईल याचा मी प्रयत्न करेन. पण त्यासाठी तुमचं सर्वांचं मला सहकार्य पाहिजे. चांगलं करताना माझ्या हातून कुठं चूक होऊ नये, माझ्या हातून कुणाचं वाईट होऊ नये, कुणाची फसवणूक होऊ नये, याची दक्षता महिलांनी पण घ्यावी, पुरुषांनी पण घ्यावी. एखादी महिला आपल्यावर विश्वास ठेवून सगळं नातेवाईकाला सोडून ज्यावेळेस ह्या वयामध्ये लग्न करते, तर समोरच्या व्यक्तीचं ती कर्तव्य आहे की तिच्या आयुष्याचा तिचं कमीत कमी आपण सांभाळ व्यवस्थितपणे तिचा केला गेला पाहिजे. अशांनीच लग्न करावे. नसता फक्त समाधानाकरता दोन लग्न करायचं आणि नंतर त्या महिलेला सोडून द्यायचं, म्हणजे तिकून नातेवाईक तुटणार आणि इकून नवरा बी तुटणार. असा करणारा जर कोणी असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करू नये, माझ्यासोबत कुठली फी भरू नये आणि काहीच करू नये. मी पैसा घेण्यासाठी पैशाचा भुकेला व्यक्ती नाही. देवाने माझं पोटापुरतं सगळं काही आहे आणि मला व्यसन नसल्यामुळे जास्त काही पैसे पण लागत नाही. म्हणून मी सांगतो की ज्यांना खरंच आधाराची गरज आहे, पत्नी वारलेली आहे किंवा पत्नीसोबत घटस्फोट झालेला आहे, अशा व्यक्तींनीच नाव नोंदणी फी भरायची. तसेच ज्या महिलांना बी मुलं सांभाळत नाही किंवा मुलं घटस्फोट झालेला आहे किंवा पती वारलेला आहे, लहान लेकरं आहे, त्यांचा उदरनिर्वाह एवढा खर्च शिक्षण त्या करू शकत नाही, त्यावेळेस त्या महिलेने निसंकोचपणे माझ्याशी संपर्क करावा. कारण अशा निराधार महिलांना आधार देण्याचं काम, एक सपोर्ट त्यांना गरजेचा असतो आणि तो सपोर्ट देण्याचं काम आपल्या कार्यातून मी करणार आहे. कारण मी असेच एक दोन रिटायर पुरुषांच्या बाबतीत मी व्हिडिओ टाकल्यानंतर बऱ्याच महिलांचे मला फोन आले आणि ज्या ताईने एक विश्वासाने माझ्याशी संपर्क केला, त्यांना माझ्याबद्दल माझे सगळे व्हिडिओ बघून कुठंतरी माझ्याबद्दल एक आपुलकीचं नातं, भावाचं नातं, प्रेमाचं नातं त्यांना वाटलं की ही व्यक्ती चांगली आहे. मग मला आयुष्यभर मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या हातून चांगलंच झालं पाहिजे, अशी माझी आंतरिक तळमळ आहे. म्हणून कुठलाही व्यक्ती, महिला असो की पुरुष असो, फसवण्याच्या हेतूने जर तुम्ही आले तर तुम्ही स्वतः आयुष्यात फसणार. कारण माझ्या कार्यात तुम्ही महिलेची फसवणूक होऊन देत नाही, पुरुषाचीही होऊन देत नाही. आणि चुकून जर माझ्या नावाचा वापर करून परस्पर तुम्ही जर कॉन्टॅक्ट साधले, तुमचे तिकडं जमले, त्याला आमचा नाईलाज आहे, आम्ही काही करू शकत नाही. लग्न करण्यापूर्वी जी महिला पुरुष मला सांगून करेल किंवा त्यांच्या लग्नात याच्या जर समजा मी असेल तर मी खात्री देऊ शकतो का बाबा ठीक आहे, काही हरकत नाही. परस्पर झाले तिथे त्यांचा नशिबाचा भाग आहे.
गुपचूप मामला कसा असो सगळ्यांना माहीत आहे. तेरी चूप मेरी चूप, नंतर होता प्रॉब्लेम. प्रॉब्लेम झाले मग जमलं कुठं? Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्रातून नंबर भेटला. नंबर भेटला म्हणजे काय, मी सगळीच माहिती तुम्हाला दिली, तुम्ही आमच्याकडून सगळी माहिती घेतली का, असं नाही. म्हणून कुठल्याही व्यक्तीसोबत लग्न करताना खात्री करा. ज्यांनी ज्यांनी खात्री केली त्यांनीच लग्न करावे. आणि भविष्यात काही अडचणी आल्यास वधूवर सूचक केंद्र जबाबदार राहत नाही. हात जोडून विनंती आहे, माझा नावाचा उद्या कुठंही झेंडा लागायला नको, कारण माझं फार इमानदारीनं विश्वासानं काम चालू आहे आणि मी फार काळजी घेतो आहे का माझ्या हातून खूप काही असं सगळ्यांचं चांगलं व्हावं. पण बोलण्याच्या वागात एखाद्याच्या वागात चुकत असेल ते मी मान्य करतो, कारण मी काही फारसा ज्ञानी पुरुष नाही, सहज साधा सरळ आहे. आणि अशा साध्या सरळ माणसाच्या हातून जर चांगलं तुम्हाला करून घ्यायचं असेल तर तुम्ही फक्त लग्न करण्यापूर्वी खात्री करा, विश्वास घ्या, सगळी माहिती घ्या, मगच लग्न करा. कुठल्याच महिलेकडून मी एक रुपया घेत नाही. 40 ते 60 वयोगटातील ज्या महिला आहे त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची नाही. इवन त्यांच्यासोबत जर कुठं शहानिशा करायला जायचं असेल तर मी स्वतःचं भाडं खर्च करून त्यांना त्यांचं घर दार फॅमिली दाखवून आणू शकतो. इथपर्यंत मी सहकार्य करू शकतो. याच्यापेक्षा जास्त मी काही मोठा नाही, काही घेऊ देऊ शकत नाही, पण तेवढं सहकार्य करू शकतो. अशी माझी तळमळ आहे आणि माझी इच्छा आहे का आता म्हणून मी पोळ्याचा सण, साधा भोळा व्यक्ती आहे, आता ह्या पोळ्याच्या सणानिमित्त मी आजपासून एक प्रौढ वयोगटातील जे महिला पुरुष आहेत त्यांचे एक स्पेशल ग्रुप तयार करत आहे. मुलांना, महिलांना पुरुषाची बायोडाटा व्यवस्थित पाहायला भेटले पाहिजे आणि त्यांनाही एकमेकांना देता आले पाहिजे. तर ज्यांना वाटतं का माझ्याशी माझं कार्य खरोखर चांगलं आहे, मग एकदा मला या, भेटा, खात्री करा आणि मगच माझ्याशी संपर्क करा किंवा जी व्यक्ती आवडेल त्या व्यक्तीला भेटायला जा. तर 9403414087 या नंबरवर तुम्ही फोटो बायोडाटा शेअर करा. दुसरा अजून विनोद खैरनारचा एक नंबर आहे 9834099036, त्याच्याशी संपर्क केला. येवला तालुका, नाशिक जिल्ह्यातील मुलगा आहे. घटस्फोटित महिलेकडून कुठल्याही प्रकारे फी घेतली जाणार नाही. 10वी 12वी शिकलेल्या खेड्यातील गरीब शेतकऱ्याच्या मुलीकडून कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. आणि अशा पद्धतीने लग्न जमवण्याचं आम्ही काम करतो. शेवटी रोजीरोटी पोटापुरती तर प्रत्येकजण घेत असतो. सगळ्यांनाच फ्री दिले तर मग चालवणार कसं? ऑफिसचा खर्च, 5 जणांचा पगार पाणी, मग हे चालवण्यासाठी जे गरजवंत पुरुष आहे, त्यांच्याकडून 5000 रुपये फी घेतो. वर्षभर त्यांना स्थळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. जमन याची कुठलीही गॅरंटी हमी आम्ही देत नाही. आणि प्रयत्नांती परमेश्वर. सगळ्याचं जमतं असं नाही, काहीचं जमतं, काहीचं जमत नाही. जसं जसं कॉम्प्रोमाइज करणार त्या पद्धतीने तुमचे लग्न जमणार. तर 40 ते 60 वयोगटातील महिलांनी, पुरुषांनी संपर्क करावा, भेटावा. निश्चित चांगलं स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू.